नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत चर्चेमध्ये येत असते. सोनाली ही सोशल मीडियावरही सक्रिय असून नेहमीच तिचे नवनवीन फोटो आणि व्हिडिओ ही शेअर करत असते आणि त्यामुळेच अनेकदा तिला ट्रोलिंगचा सामनाही करावा लागतो. अशातच अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही तिच्या कुटुंबासोबत सध्या जपानमध्ये सुट्ट्या एन्जॉय करत आहे. तर सोनाली तिच्या कुटुंबासोबत जपानची टूर करते. या टूरमध्ये तिचे आई बाबा आणि भाऊ दिसत आहे. मात्र यात तिचा नवरा कुणाल बेनोडकर हा कुठेच दिसत नाहीये आणि हीच गोष्ट आता काही नेटकऱ्यांच्या लक्षात आली. हीच गोष्ट आता काही नेटकऱ्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी सोनालीला ट्रोल करायला सुरुवात केली. नवऱ्याला सोडलं का तू? नवऱ्याला सोडून एकटीच फिरत असते बघावं तेव्हा. आणि यापैकीच एका कमेंटला आता सोनालीने देखील सडेतोड उत्तर दिलेलं पाहायला मिळत आहे. एकाने कमेंट करत लिहिले, नवऱ्याला सोडून फिरते. हे वाचल्यानंतर सोनालीने त्याला सडेतोड उत्तर दिले. सोनालीने लिहिले, त्याचं झालंय मित्रा जपान वगैरे फिरून, त्यामुळे जरा थंड घे, असं सोनालीने म्हटलं आहे. त्यामुळे सोनालीने दिलेले हे उत्तर सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. तर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी तुम्हाला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.